मित्रांनो, आपण आज आलेलो आहे शिरसवडी या गावामध्ये, ज्या गावामध्ये बैलगाडा शर्यतीची परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे. ह्या गावात टॉपची नामांकित बैल होऊन गेलीत आणि आत्ताच्या काळात जो बैल एक नंबरमध्ये पळतोय, आत्ताच्या ह्या सीझनला कंटिन्यू गुलालात राहतोय, शिरसवडीकरांची रायफल आपण बघताय. काल दत्त जयंतीचं वडकीचं मैदान झालं आणि त्या मैदानाचा हिंद केसरीचा एक नंबरचा त्यानं मान पटकवला आणि आपल्या मालकाचं नाव त्यानं महाराष्ट्रभर केलं. या बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो फक्त हा खेळ असतो, हा नावासाठी असतो आणि त्या बैलांना आज मालकाला ते नाव भेटवून दिलं, मिळवून दिलं आणि दाखवलं की आपला मालक आपल्या एवढा जीवापाड प्रेम करतोय, तर त्यासाठी आपण पाळलं पाहिजे, जीवाचं रान केलं पाहिजे आणि हिंद केसरीचा मान पटकावला पाहिजे. तर आज त्यासाठी खास मी आलेलो आहे, कारण मित्रांनो ज्यावेळेस एखादा शर्यतीचा बैल पळत असतो ना, त्यावेळेस मी आवर्जून त्यांच्या घरी जात असतो आणि मुलाखत घेत असतो. कारण का तर ज्यावेळेस बैल पळत असतो त्यावेळेसच मालकाचं नाव होतं आणि त्याच्याकडे सगळे येत असतात आणि जो पळणारा बैल आहे तो फक्त शर्यतीत एक नंबर करत असतो, गुलाल करत असतो आणि मालकानं ज्या हेतूसाठी घेतलंय तो साध्य करत असतो. आज ती त्यानं साध्य करून दाखवलंय, म्हणून आज त्याकडे मी आलेलो. आता हे आहेत रायफलचे मालक. आता आज त्यांचा ही पहिली पण आपली मुलाखत झालेली आहे, भरपूर वर्ष झाले ते ह्या क्षेत्रात आहेत. आज ह्या बैलानं तुम्हाला नाव एवढं मिळवून दिलंय ना, आता युट्यूब खोललंय की सगळीकडे रायफलचीच मुलाखत दिसते किंवा रायफलचे फॅन एवढे वाढलेत. काल मी बघितलं, मी मैदानात आलो नव्हतो, पण तुमच्या रायफलकडे भरपूर दिवसभर फोटो काढायसाठी पब्लिक येत होतं. आणि आपण ज्यावेळेस बैल एखादा सांभाळत असतो शर्यतीचा त्यावेळेस फक्त नावासाठी, आणि ते आज त्यानं साध्य करून दाखवले तुम्हाला. काय सांगचाल आज?
अडचणीचा विषय काय नाही, बैलानं काल पूर्ण म्हणजे महाराष्ट्राला दाखवून दिलं बाबा मी पळतो या आणि महाराष्ट्राचं म्हणजे आपलं नाव आणि गावाचं नाव त्यानं काल उज्ज्वल केलं सगळ्या बाजून.
आणि मित्रांनो, वडकीसारखं हिंद केसरीचा किताब त्यानं पटकवलाय. आता कमी दिवसात तुम्हाला एवढ्या मोठ्या मैदानाचा मान मिळाला एक नंबरचा.
मिळालं.
काय मनामध्ये काय चाललेलं ज्यावेळेस एक नंबर झाला त्यावेळेस?
नाही, मनामध्ये म्हणजे काय झालंय, जो बैल आपण घातला होता काल राहुलबाईचा, त्या पैऱ्यासाठी मी एक वर्ष वेटिंगला होतो की बाबा राहुलबाईवर आपल्याला पळायचं आहे. कारण विषय एक आहे, आपल्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉपच्या बैलावर आपल्याला पळायचं आहे, कारण आपला बैल दोन खांदी पळतो, त्यामुळे आपलं सगळ्याशी जुळतं. तर माझ्या एकच डोक्यात गणित होतं की आपल्याला सगळ्या संघ पळायचं आहे. बरेच लोक मला म्हणली आयला त्या बैलाला आता गुलाल नाही सध्या, तो लंपीतनं उठला, ही झाले ती झाले. पण माझा माझ्या बैला विश्वास होता की काय नाही, ह्याच्या गळ्यात असलं की 100% नियोजन होतंय का तर होतंयच, असा विषय झाला.
काल आता मैदानामध्ये किती मुलाखती तरी झाल्या असतील?
मुलाखती झाल्या म्हणजे काय, आम्हाला रात्री 11-12 वाजेपर्यंत झोपून दिलं नाही माणसांनी. प्रत्येकाची मुलाखत. बरं, कसा आहे विषय, आपलं पळतंय म्हणून आपल्यापाशी माणूस येतंय, नाही पळत म्हणलं कोण येणार आहे आपल्यापाशी, असा विषय राहतो ना.
मित्रांनो, त्यांना मी हा प्रश्न काय विचारला, कारण का तर त्यांनी बी उत्तर दिलेलं त्याचं की ज्यावेळेस आपला बैल पळत असतो त्यावेळेस सगळे येते ती, ज्यावेळेस म्हणजे जी घडवायचं असतं या क्षेत्रात ती त्यांना घडवून दाखवलं.
बरोबर आहे, काय अडचणीचा विषय नाही. आणि महत्वाचा विषय काय आहे माहिती, महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्र फिदा आहे आपल्या बैलावर आता सध्या. कारण काल मला कळलं की जेवढी तिची फॅन फ्लोअर होती सगळी ती येऊन प्रत्येक जण फोटो वगैरे काढून जात होती. कोणी बॉन्सर आणले होते, कोणी काय केलं होतं, पण आम्हाला बॉन्सर बिन्सर कुठला, आम्हाला राहायला घर नाही घरी, बॉन्सर आम्ही आणणार कुठला, असा विषय होता. पण नाही, पण बैलानं सिद्ध करून दाखवलं, जी काय आहे ओरिजिनल त्यानं सिद्ध करून दाखवलं आम्हाला सगळं कुठल्याही गोष्टी.
मित्रांनो, आता ते शेतकरी आहेत, सर्वसामान्य घरातले, कुटुंबातले. आज एवढं बैलांना महाराष्ट्रभर नाव केले, काय बैलाविषयी काय वाटलं एवढं नाव केलं त्यानं?
नाही नाही, बैलानं माझी कसं झालंय, बैलाचं आणि माझं नातं एकदम असं जवळच आहे की बैल जर 2-3 दिवस जर समजा त्याला खुराक ते स्वतः काय मनानं खात नाही, त्याला भरवून चारावं लागतं. म्हणजे स्वतः हातानं, लहान मुलाला कसं आपण हातानं चारतो तसं त्याला चारावं लागतं. तर त्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत आपण. त्या म्हणजे आपण चारलं तरच खातो, नाही तर खात नाही ती. त्यामुळं जेवढं कष्ट मी त्याच्यासाठी केले तेवढं कष्ट त्याच्या डबल त्यानं माझ्यासाठी केले. एवढंच म्हणजे कापी आहे माझ्यासाठी.
मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं की जेवढं कष्ट आम्ही त्यासाठी घेतलेलं आहे त्या डबल त्यांना त्यांच्यासाठी कष्ट घेतोय आणि तुमच्यासाठी जीवाचा रान करून तो पळतोय.
विशेष नाही हो, अख्ख्या महाराष्ट्राला कळून चुकले रायफल ही चीज काय आहे ती अख्ख्या महाराष्ट्राला कळून चुकली आहे.
मित्रांनो, त्यांचा मला एक स्वभाव आवडला, मी कायम त्यांच्यासोबत येतो, मैदानात भेटतो, बोलतो. त्यांचा बैल आज बघितलं ना तर आता ह्या सीझनला जाईल तिथं गुलालात आहे, कंटिन्यू गुलाल. आज त्याचा गुलाल तुटला नाही, हिंद केसरीचा मानकरी एक नंबरचा झाला. पण त्यांची जी बोलण्याची शैली आहे किंवा त्यांची जी पुढून बाबा माणूस आलाय त्याला वागणूक देण्याची, ती तुमची बदलली नाही.
नाही, बदलायचीच नाही ना. कसं आहे, नंदी आज आहे उद्या नाही. आज नंदी प्रत्येकाच्या दावणीला घडत नसतो आणि जरी बी काढला तरी त्यानं म्हणजे की उत्मात कुठल्या गोष्टीची करायची नाही. आज आहे उद्या नाही. त्यासाठी जनतेनं आपापल्या पायरीनं राहावंच लागणार आणि राहावं लागणार, तर हे बैलगाडा क्षेत्र टिकणार आहे. आता पिंटू शेटला मी ह्या बाबतीत का मानतो, त्या माणसानं काल असा पायरा केला होता की 4 बैल, म्हणजे 4 बैल माझी स्वतःची अशी म्हणून त्यांनी पायरा केला होता की चारही बैलात माझं ना कुठं ना कुठं पिंटू शेटचं नाव येणार का तर येणार, म्हणजे 100% काम होतं का तर होतच. पण नशिबानं दोन्ही गाड्या शिमीत एका लागल्या. पण एका शिमीत जरी लागल्या तरी त्यांना असं नाही वाटलं बाबा ही गाडी माझी आहे ती गाडी दुसऱ्याची आहे. त्यांनी जी मोठेपणा काल दाखवला आपल्याला तो सगळ्यासाठी म्हणजे अख्ख्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात मिस्टर माइंड फक्त ही आहे पिंटू शेट मुळे.
तर जसं तुम्ही सांगितलं की बैलानं माझ्यासाठी कष्ट केले आणि मी पण त्यासाठी कष्ट केले. आणि तुम्ही हे पण बोलला की आपल्या घरात घर म्हणजे एवढंही नाही की बंगला बाबा, कोण 1 BHK राहतं, कोण 2 BHK.
हा, बरोबर.
प्रेझेंट एवढं भेटलं. पण आता कसं आहे माहिती आहे का, या क्षेत्रात कोण कुणाचा खिशात किती पैसा आहे तो बघत नाही.
होय.
आज तुमच्या घरी एवढी करोडाची इस्टेट आहे रायफल, त्यांना आज एवढी संपत्ती कमवून दिली तुम्हाला, त्या म्हणजे त्या मोल नाही त्याला.
हाय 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 हाय. होय. नाही, मोल नाहीच की, त्यामुळेच की मी म्हणतोय बाबा आज एवढ्या मोठ्या त्यानं डाली म्हणा किंवा जी काय बक्षीस आणून दिलं नाही घरी, मोटरसायकल असतील, पिकअप असेल, हे असेल, ते असेल, पण ती आम्हाला त्याची लाज वाटते बाबा ही ठेवायचं कुठं नेमकं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे कसं आहे, एखाद्याला समजा मोठा बंगला असला काय असला तर ते कुठेतरी हॉलमध्ये ठेवू शकतो, कुठेतरी शोकेसमध्ये ठेवू शकतो.
हम्म.
तर आम्हाला राहायला घर म्हणजे आमचं साधं पत्र्याचं घर, हे ठेवायचं कुठं, असा विषय आहे आमचा.
हम्म. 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 मित्रांनो, त्याचं शरीर बघितलं ना तर असं छोटंसं शरीर आहे, छोटासा बांधा, त्याकडं जिथल्या तिथं ते शरीर आहे.
हो.
बघा मित्रांनो, त्याकडे बघितलं ना तर त्या शरीराची ठेवण कशी आहे. पळणाऱ्या बैलात जर काय बघायचं असेल आपल्याला तर छोटंसं स्ट्रक्चर, पण आज त्याला थोडक्यात मी आता एक शब्द देईन, छोटा पॅकेट बडा धमाका रायफलला म्हणलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण का तर बैलाकडे जर बघितलं तर कुणाला वाटणार नाही की हा बैल शर्यतीचा असेल किंवा एक नंबर हिंद केसरीचा मानकरी असेल. त्याकडे बघितलं तर एखादा साधा व्यक्ती असेल ना या बैलगाडी क्षेत्रातला नसून दुसऱ्या क्षेत्रातला, तर म्हणणार नाही हा शर्यतीचा बैल आहे.
नाही, काय विषय आहे माहितीये का, बैल हा दावणी एकदम शांत असतो आणि जरी कुणी बघितला तर त्यांना वाटत नाही बाबा बैल ह्या पद्धतीत पळत असेल.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळी बैल मैदानात जातो त्याच्या अंगावर म्हणजे समजा कानी त्याचा आवाज पडतो त्या म्हणजे माईकचा, स्पीकरचा, ज्यावेळेस त्याच्या अंगात ती वारं भरून येतं परत, बाबा काय नाही आपण आलो इथं आता पळायला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे म्हणजे कसं आहे थोडक्यात तो मनाय बैल आहे पण त्याला सगळं क्लिअर कळतं बाबा आपण काय करायचं आहे, गटाला काय करायचं, सीमेला काय करायचं, फायनलला काय करायचं आहे.
हम्म.
गाडी ही कायम त्याची मागच पळत असती गट सीमी फायनल.
हम्म.
निकालाचा बादशाह आहे का तर आहे, निकालाचा ते दाखवतो बाबा आपल्याला इथं आपल्याला निकाल घ्यायचा आहे, असा विषय आहे त्याचा.
हम्म. आता ज्यावेळेस आपला बैल एक नंबरात पळत असतो त्यावेळेस बैलांना पायरा वेटिंगला असतो. आता कितीतरी वेटिंगला पायरा असतील.
नाही, पहिले वेटिंगला सगळे जायचं.
हम्म.
आणि आपल्याला महत्वाचा विषय काय म्हणता का, मोठेपणा म्हणून नाही, आपल्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉप बैलावर आपल्याला पळायचं आहे का तर आहेच.
हम्म. हम्म.
आता कितकी मोजकी एक दोन चार बैल फक्त राहिली पळायची, नाही सगळ्या बरोबर आपण पळलोय.
हम्म. हम्म.
कारण आपला बैल दोन खांदे असल्यामुळे आपलं सगळ्याशी जमतं.
हम्म.
ह्यो त्या खांदे आहे, त्यो त्या खांदे आहे, असला विषय काय नाही. आपलाच बैल दोन खांदे आहे त्यामुळं आपण सगळ्याशी पळू शकतो.
हम्म.
त्यामुळं असं काय नाही बाबा मी त्याच्या संग पळत नाही, मी ह्याच्या संग पळत नाही, असा काय विषय नाही. चार दोन बैल फक्त मोजकी बोटावर राहिली किंवा ते संग पळायला राहिले आपण.
हम्म.
आता काल एवढ्या मोठ्या मला वाटते मित्रांनो 800 750 800 गाड्यात काल त्याने विक्रम केला एक नंबरचा. त्या कालच्या विजयाविषयी काय सांगता?
नाही, कालचा विजय म्हणजे कसा आहे, ते अविस्मरणीय विजय आहे माझा. कारण काय, त्या बैलानं दाखवून दिलं. आज सरासरी 150-200 किलोमीटर जाऊन आज एक नंबर तिथं करायचं म्हणजे एवढं सुखाचं काम नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या बैलासाठी मी वेटिंगला होतो कमीत कमी एक वर्ष, तर त्या बैलाचं म्हणजे माझं सार्थक झालं की बाबा काय ना, मला त्याच्या संग एक पळाची संधी आली आणि ती पण एक नंबरातली आली. बैलानं पण करून दाखवलं, मथुरनं म्हणा किंवा रायफलनं म्हणा. शेवटी कसं आहे, एक बैल कुठला बी पळून कुठल्या गोष्टीचं काय होत नाही, त्याला साथ पण त्या मापाची लागते. असा विषय आहे.
बघा मित्रांनो, त्यांनी 2-3 वेळा मथुरचं नाव घेतलेलं आहे. त्याने त्यांच्या बैलाचं कौतुक न करता मथुरचं बी कौतुक केलंय, म्हणजे त्यांच्या मनाचा मोठेपणा म्हणायला लागेल. आणि एक मला त्यांच्या बोलण्यातून समजून आलं की ज्यावेळेस जुने खेळाडू असतात मित्रांनो, त्यावेळेस त्यांना माहीत असतं की ज्यावेळेस दोन बैल पळत असतात ना, त्यावेळेस यश भेटत असतं. त्यामुळेच त्यांनी मथुरचं नाव घेतलं. तुम्ही जुने खेळाडू असल्यामुळे तुम्हाला माहीत आहे.
नाही, जुनं खेळाडू म्हणजे माझी तिसरी पिढी आहे ही. माझ्या आजोबापासून हे नाद आहे आणि आजोबापासून टॉपची बैल माझ्या दावणीला होऊन गेले ती. पण त्यावेळेला काय होतं, एवढा फोकस नव्हता बैलगाडी क्षेत्राला. म्हणजे जीपी भाऊच्या काळात बैल होऊन गेली, माझ्या वडिलाच्या काळात. पण त्यावेळेला बैलगाडीला एवढा फोकस नव्हता. आता कसं झालंय, बैलगाडी क्षेत्राला फोकस जबरदस्त आलाय. म्हणजे मीडिया आली, ते तुमचं युट्यूब आलंय, अमकं आलंय, तमकं आलंय, त्यामुळं म्हणजे बैल पळणारा बैल जोतात लगेच जातोय. त्यावेळेला असं नव्हतं अजिबात.
मित्रांनो बघा, हे दीदी पण आली आहे. म्हणजे बैलावर सगळ्या बारक्या मुलांचं बी प्रेम आहे.
बैलावर मुलांचं प्रेम आहे, म्हणजे घरात जर प्रेम असल्यामुळं बैल 3 वेळा विकायचा कॅन्सल झालाय. 3 वेळा त्याचा म्हणजे विसार घेतलाय, पण 3 वेळा विकायचा कॅन्सल झालाय. कारण लहान मुलं, सुना तोंड सगळी ह्याच्या म्हणजे जवळच असते ती. त्यामुळं ते सगळ्याचा इच्छा एकच की बाबा आपल्याला विकायचं नाही. त्यामुळं नाही बाबा राहिलं म्हणजे नाही
तरी त्याला आतापर्यंत किती मोठी मागणी आली असेल?
मस्त कोट रुपयाला मागितलाय, पण ते शेट आता म्हणजे आता आपल्यात नाहीत, आहेत नाही ते. कोट रुपयाला त्यांनी मागितला बैल आपल्याला.
मित्रांनो बघा, पंढरी शेठ फडके हे नाव म्हणलं तर बैलगाडी क्षेत्रात लय मोठं, प्रचंड मोठं नाव आहे, मोठा दबदबा. 1 कोटी ओलांडून त्यांनी मागितला तरी दिला नाही. म्हणजे त्यांचा बैलावर जीव किती आहे ह्याच्यावरूनच कळते. आणि जसं आता त्यांनी फॅमिलीचं नाव घेतलं, ही बारके बाळ असेल, असे त्यांच्यात महिला वर्ग आहेत सगळे, सगळ्यांना त्याचा लळा लागलाय, त्यामुळे ते त्याला विकू बी शकत नाहीत. आणि त्यांनी सांगितले शेवटपर्यंत हा बैल धावण्याला राहणार.
पैशात किंमत त्याची करायची नाही.
लक्ष्मीची किंमत पैशात करायची नाही.
लक्ष्मी किंमत पैशात करायची नाही.
मित्रांनो ती लहान बाळ बघा, त्याला गोंजारते, त्याच्यावरूनच कळते बैल किती शहाणा आहे.
दुसरं आलं बघ.
आता शर्यतीचे बैल म्हणले ना तर जास्त अग्रेसिव्ह रागीट असतात.
रागीट असतात, बरोबर.
त्याला बघितलं तर तेवढा तो गुण त्याच्याकडे दिसत नाही, एकदम बैल शहाणा आहे.
धर रे सच्या. पकड.
मित्रांनो, ह्याच्यावरूनच कळते बघा
गोंजर त्याला. गोंजर.
की बैलाचा गुण काय आहे. त्याच्यामुळेच तो मालकासाठी पळतोय आणि ह्या लहान बाळांच्यासाठी हिंद केसरीचं किताब मिळवून देतोय. तुम्ही बघताय आता असं कमी बघायला भेटतं की शर्यतीची बैल आहेत आणि लहान मुलांना जवळ येऊन देतात आणि त्यांच्यात महिला वर्ग पण आहे, त्यांचंही मोठं सहकार्य असतं. त्यांचंही आपण दोन शब्द घेणार आहोत, कारण ज्यावेळेस सगळे घरगुती सगळे अख्खे घरदार या क्षेत्रात झटत असते किंवा आतोनात प्रयत्न करत असतात त्यावेळेस ती यश भेटत असतं. तर आज त्यांचे दोन शब्द घेऊया. आणि मित्रांनो, महत्वाचं म्हणजे ढाली त्यानं कमावलेल्या आणि जी बक्षीस कमावले त्या बक्षिसाची किंमत करू शकत नाही, ते बक्षीस पण पाहूया. चला मित्रांनो, जी त्यानं संपत्ती कमावली ढाली वगैरे ते आता बघूया.
ये सर.
या सगळ्या ढाली मित्रांनो त्यानं कमावलेल्या आहेत. ही वर असेल, हिथं आहे, हे सगळं त्यानं कमावलेलं आहे. इथं थापी लागली बघा. बैलगाडी क्षेत्रात जर बैल एखादा आपल्या मालकासाठी काय कमवत असतो तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात, ह्या सगळ्या गोष्टी कमवत असतो तो. मित्रांनो, जे हिंद केसरीचा किताब मिळवलेला तो किताब म्हणजे हा आहे, त्याचा पैशात आपण मोल करू शकत नाही. ही बघताय तुम्ही बैलजोड, बैलगाडी क्षेत्रात बैलजोड असा देखना बैलजोड बक्षीस म्हणून हिंद केसरीचं किताब म्हणून मिळालेला आहे. शेतकऱ्याची शान मानली जाते याला. इथं कंदील आहे, इथं विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, इथं शेतकरी आहे, त्याची मालकीन पाठीमागे बसलेली आहेत. म्हणजे फॅमिली जे म्हणतात ना शेतकऱ्याचं कुटुंब ते. आणि इथं दत्तांची मूर्ती दिलेली आहे, दत्तगुरूंची, कारण त्यांचा नंदीला आशीर्वाद असावा एवढं चांगलं त्यांनी बक्षीस दिलेलं आहे. तर हे दादा आहेत आणि हे सन्मान चिन्ह मित्रांनो, हिंद केसरीचा किताब मिळवलेले एक नंबरचा सन्मान चिन्ह.
प्रथम क्रमांक.
आता हे दादा आहेत, त्यांना विचारूया आपण. या इकडं. आता ही जी वस्तू दिसते या, ह्याला मोल नाही काय. एवढी वस्तू मिळवण्यासाठी, ही बक्षीस मिळवण्यासाठी माणसं बैलगाडी क्षेत्रात अहोरात्र प्रयत्न करत असतात. आज तुमच्या रायफलनं तुम्हाला मिळवून दिली ती वस्तू.
नाही, मिळवून दिली म्हणजे काय झालंय, काल जे बक्षीस मांडलेलं होतं तिथं मला एक दोघं म्हणली, आपले जे बैला बरोबर आलेली, अहो म्हणले आज एक नंबरचं बक्षीस बैलगाडी आहे, ती न्यायची कशी?
हम्म. हम्म. हम्म.
अरे म्हणलं गट तरी आधी पास होऊ द्या, न्यायची कशी, तुम्ही पुढचं स्वप्न कशाला बघताय?
हा.
मी म्हणलं अरे गट तरी पास होऊ द्या अगोदर तुम्ही.
हम्म.
म्हणजे त्यांनी बैलगाडी बघितल्यावर ती म्हणली ही न्यायचं कसं जाताना?
हा.
म्हणलं नेऊ काय तर त्याला पर्याय करू, काहीतरी करू. म्हणलं नेऊ की न्यायचं काय तवा. मग त्यांनी पहिलंच मला ही वॉर्निंग दिलं की लय मोठी बैलगाडी आहे किंवा म्हणजे कसं कसं केलंय.
हा. हम्म.
पहिल्या राज्यातलं सगळं म्हणजे जी पहिली आठवण आहे इथं खंदील आहे, का पहिली लाईट नव्हती, हे बघा इथं खंदील ठेवला आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे सगळं पहिल्या राज्यातलं जे होतं तिथं ना हुबेहूब आहे असं चित्र त्यांनी दाखवले सगळं.
हम्म. म्हणजे जसा तुमचा जुना काळ होता, तुमच्या काळातली आठवण तुम्हाला ह्या बक्षिसानं करून दिली.
जुना काळ, या बक्षिसानं करून दिली. रात्रीपासून तीच मी बघतोय मनात, बाबा ही बनवणाराने बनवलं असेल कसं की बाबा ही किती ऍक्टिव्ह आहे, म्हणजे त्याला बघा की तुम्ही कुठल्याही गोष्टीनं पैशात मोल करू शकत नाही. याची किंमत किती असो XYZ ते मला बघायची गरज नाही, पण ही जी ऍक्टिव्ह रेखीव आखीव सगळं काम आहे ती नाही जमणार हो कुणाला पण, असं आहे ना.
बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं पैशात त्याची किंमतच करू शकत नाही.
हम्म.
तर आता त्यांचा महिला वर्ग आहे जसं आपण बोललो, त्यांचाही दोन शब्द घेऊया आपण, कारण त्यांचा मोलाचा वाटा असतो.
हम्म.
जसं मी तुम्हाला सांगितलं की बैलगाडी क्षेत्रात बैल मालक तर आतोनात प्रयत्न करत असतो आणि बैलाला आपल्या गुलाला ठेवण्यासाठी झटत असतो. पण ज्यावेळेस घरच्या महिला असतात त्या सकाळी पहाटे 5ला 4ला उठून सगळं नियोजन स्वयंपाक वगैरे सगळं करून त्यांना पाणी गरम बैलाला आंघोळ घालण्यासाठी करून देणे, हे सगळे कष्ट करत असतात ना, त्यावेळेस हे क्षेत्रात पुढं जात असतं किंवा यश मिळत असतं, गुलाल मिळत असतो. आज रायफलने त्यांच्या हिंद केसरीचा त्यांना किताब मिळवून दिला. आज त्यांना विचारूया कसे त्यांच्या भावना आहेत, त्यांना काय आता एक नंबर केलाय आणि हिंद केसरी झालाय, काय सांगचाल आज?
आम्हाला खूप आनंद झालाय, कारण की आमचा रायफल पहिल्यांदाच हिंद केसरी झालाय, त्याच्यामुळे आमचा आनंद काही गगनात मावे.
हम्म. हम्म. आता तुम्ही जे कष्ट केलेलं का नाही की बाबा सकाळी उठून तुमचे मालक असतील, तुमचे घरातले सगळे असतील, त्याचे करते धरते असतील, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा, सगळे करायचं, त्यांना फळ दिले का नाही तुम्हाला?
त्यानं मालकांसाठी पळाला, शेवटपर्यंत मालकांसाठी त्यानं जिद्दीनं हिंद केसरी झाला.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्हाला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की रायफल आमच्यासाठी करू शकतो.
हम्म.
जिद्दीनं तो करणारच एक नंबर, आम्हाला काल खात्रीच होती आपला रायफल काल हिंद केसरी होणारच.
आता ज्यावेळेस काल तिथं शर्यती चालू होत्या, तुम्ही घरात असताना तुमचे काय लाईव्ह वगैरे बघत होता का?
हो, बघत होतो लाईव्ह. सेमीला जरा धाकधूक लागलेली, कारण की सगळ्या स्टॉपच्या गाड्या होत्या, त्यामुळे जरा धाकधूक राहतेच की, कारण की सगळे अटीतटीचे पैलवान असल्यावर जरा आपल्या पण पैलवान कसं असं जरा धाकधूक राहते.
हम्म. हम्म. हम्म.
तरी पण आम्हाला पूर्ण विश्वास होता की शेवटच्या क्षणापर्यंत लढेल, आणि आम्ही त्याला इथूनच मोबाईलमधून सांगत होतो की मालकासाठी तुला आज करावंच लागेल, मालकासाठी तुला सेमी पास व्हायलाच लागेल, असं असं आम्ही इथनंच आपलं देवाकडे प्रार्थना करत होतो.
हम्म. हम्म. ज्यावेळेस तिथं एक नंबर झाला त्यावेळेस घरात काय जल्लोष होता हो तुमचा?
जल्लोष म्हणजे काय बोलायचंच काम नाही की डायरेक्ट दवाखान्यातच जावं लागलं, त्यामुळे काय जल्लोष खूपच होता.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला होता. कालचा आनंद म्हणजे पहिल्यांदाच हिंद केसरी झाल्यामुळं काय बोलताच पण येत नव्हतं, त्याच्यामुळे डायरेक्ट काय.
हम्म. आता घरून वगैरे तुमचा फोन वगैरे आले का पाहुण्या रावळ्यांचे?
हो, सगळ्या पाहुण्या रावळ्यांचे फोन आले अभिनंदन म्हणून.
हम्म. हम्म.
आम्ही पण सांगितलं की तो आज करणारच होता एक नंबर, त्यामुळे काय आम्हाला विश्वासच होता त्याच्यावर.
मित्रांनो, ज्यावेळेस घरातली करती धरती महिला असते, त्या काकू आहेत, सगळ्यात मोठ्या आहेत घरात. आज तुम्ही सगळ्यात मोठा आहे आणि ज्यावेळेस घरातली करती धरती महिला असते ना, जबाबदारी मोठी असते तुमच्यावर, जबाबदारी मोठी, तुमच्या सुनबाई असतील, तुमचे दोन मुलं आहेत किंवा मालक आहेत, सगळ्यांच्यावर तुमचा ज्यावेळेस एक मत मत असते घरात की बाबा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, त्यावेळेस ही यश मिळतं. तुम्ही आज ही सगळं केलं ना, तुमचे मालक किंवा हे सगळे कुटुंब असेल एकत्र, ही लहान बाळ आहे ते, त्याचं फळ भेटलंय तुम्हाला. कारण सगळ्यांची जबाबदारी घेणं हे महत्वाचं असतं आणि एक बाबा हे करायचं ते करायचं असं सगळ्या गोष्टी मिळून काय काय विचार केलेला हिंदकेसरी मैदानाला जाताना एक दोन दिवस आधी, काय म्हणजे मत काय ठेवलेलं की बाबा अशा अशा गोष्टी केल्या पाहिजेत.
हो.
आता शेवट मालक आहेत ना, त्यांना माहित असते की पायरा आपला कुठला करायचा काय, पण घरातले पण असते की एक महिलेचं की बाबा हे आमचं मत आहे, असं केलं पाहिजे.
हो. हो, हो. होय. होय.
काय सांग चला.
काय नाही, रायफलने एक चांगलाच एक नंबर केला.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना एकदम आनंद झालेला की रायफलने एक नंबर केला म्हणून.
हम्म. हम्म.
हम्म.
आता तुमचा रायफल बघितला ना, तर आत्ताच्या ह्या सीझनला कंटिन्यू गुलालात आहे.
होय होय, गुलालात आहे. कायम गुलालात असतोय तो.
हम्म. आपल्या घरातला बैल मुका प्राणी आपल्या महाराष्ट्रभर नाव करत असतो. आता तुमच्या बैलाच्या मुलाखती सगळ्या युट्यूबवर पडते ते कालपासून, कसं वाटतंय हो?
होय होय. हो, मस्त, एकदम छान वाटतंय.
हम्म.
आपला बैल सर्वीकडे म्हणजे गाजलेला आहे ना, त्याच्यामुळे एकदम छान वाटतंय.
हम्म. काय मनामध्ये काय वाटतं की बाबा सगळ्यांची इच्छा असते की आपण कुठेतरी मीडियावर आपल्या बैलाचं नाव हवं, आज त्याने ती नाव करून दिले.
होय. त्यांना सर्व जगभर नाव करून दिले रायफलचं.
हम्म. तर मित्रांनो, आता त्यांचं आपण मत घेतलेलं आहे. त्यांनी जसं सांगितलं जगभर नाव केलं आणि जे करायचं होतं ते करून दाखवलं त्यांना.
करून दाखवलं.
आता ह्या आजी पण आहे, ती आजी आज बैलानं तुमच्या हिंद केसरीचा मान पटकावला, दोन शब्द काय सांगचाल?
भरपूर म्हणजे आमचं एक ठिकाणी कुटुंब असल्यामुळे भरपूरच आनंद झाला आम्हाला.
हम्म.
आमचं एक ठिकाणी संपूर्ण कुटुंब आहे, दोघं भाव, दोघी सुना, नातवंड.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे इतका आनंद झाला की काय विचारूच नका.
हम्म. आता किती वय आहे तुमचं?
वय माझं 65 वय आहे आता.
हम्म. 65 वयात आता भरपूर चढ चढ उतार तुम्ही बघितले असतील.
बघितले, भरपूर सर्व तर बघितले.
काय बैलगाडी क्षेत्र तुमच्या काळातलं माहित आहे का तुम्हाला?
आमची तिसरी पिढी आहे बैलगाडी क्षेत्रातली.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे सगळे अनुभव आहेत आम्हाला. आमच्या लहान बाळापासून सगळे अनुभव आहेत.
हम्म. त्या रायफल विषयी हम्म.
त्याच्यामुळे काय अडचणच येत नाही ना. रायफल माझ्या रायफलच आहे तो.
हम्म.
आज हिंद केसरी झाला म्हणजे आम्हाला ते एकदम मोठं नाव झालं त्याचं.
हम्म.
आम्हाला तेच पाहिजे, तो गुलाल पाहिजे, आम्हाला मोठं नाव पाहिजे.
हम्म.
पैशाची किंमत नाही आम्हाला.
हम्म.
बघा मित्रांनो, आजीने सांगितलं गुलाल पाहिजे, नाव पाहिजे, पैशाची किंमत नाही. हेच बैलगाडी क्षेत्र म्हणलं पाहिजे मित्रांनो, कारण बैलगाडी क्षेत्रात काय कमवायचे तर नाव कमवायचे आणि रायफलनं आज शिरसवडीचं नाव जगभर करून ठेवले. असाच रायफल आजी तुमचं नाव आहे ना महाराष्ट्रभर करेल, मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.